मुंबई अहमदाबाद महामार्गाची दुरवस्था झालेली आहे. महामार्गावरील खड्डे बुजवण्यासाठी पोलीस तैनात करण्यात आले. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील खड्डे बुजवण्याची जबाबदारी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाची असताना त्यांनी त्याकडे पाठ फिरवल्याचं दिसतंय. त्यामुळे आता कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी असणारे पोलीस खड्डे बुजवण्याचं काम करतायत. खड्ड्यांमुळे नागरिकांचा जीव धोक्यात येऊ नये यासाठी शनिवारी दुपारी पेल्हार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र वनकोटी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पेल्हार फाटा रस्त्यावरील फावड आणि घमेल्याच्या मदतीने खड्डे भरलेत. मुंबई अहमदाबाद महामार्गावर खड्ड्यांमुळे प्रचंड वाहतूक कोंडी होत होती. या वाहतूक कोंडीवर या वाहतूक कोंडीला फोडण्यासाठी पोलिसांनी चक्क हातात फावडं घेतलं आणि युनिफॉर्मवर असलेल्या पोलिसांनी वाहतूक कोंडी फोडण्याचं काम केलेलं आहे. अनेक खड्डे आपण या महामार्गावर बघू शकतो. या खड्ड्यांमध्ये पाणी साचलंय, मोठ्या प्रमाणात इथून वाहतूक होत असते आणि या खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होते. दरम्यान आता पोलिसांनीच हातात फावडे घेऊन हे खड्डे बुजवण्याचं काम केलेले. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी जयराज राजीवडे जोडले गेलेले आहेत. जयराज, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच तेजल, एकूणच पाहायला गेलं तर पावसाचा जो जोर आहे आणि त्या ह्याच जोरामध्ये आपण पाहू शकत असाल का मुंबई अहमदाबाद महामार्गावरती अतिशय जीव घेणे खड्डे हे महामार्ग रस्त्यांवरती पडलेले आहेत. साधारणपणे अर्धा फूट अर्धा इंच
नक्कीच हे खड्डे बुजवण्याचं काम पोलीस करतायत, मात्र हे दृश्य बघून आता तरी प्राधिकरणाला जाग येईल का?
त्रास हा ना कसा त्रास वाहन चालकांना सहन करावा लागत आहे. त्याच्या अनुषंगाने आता हातात पावडे आणि कुदळ घेऊन स्वतः पोलीस आता हे खड्डे बुजवण्याचं काम हाती घेतलेलं आहे आणि पाहणं महत्वाचं ठरणार का आता, कारण की पोलीस स्वतः आता मैदानात उतरून हे खड्डे बुजवण्याचं काम करत आहे. तेजल.
जी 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 धन्यवाद जयराज आपण दिलेल्या माहितीबद्दल.